बदलापूर येथे झालेल्या नराधम अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी महिलांनी सकारात्मक भूमिका घेत पोलिसांना अभिनंदन केले आणि यापुढेही अशा नराधमांना अशीच शिक्षा व्हायला हवी, म्हणजेच आम्ही महिला सुरक्षित असल्याचा आम्हाला विश्वास वाटेल, अशा प्रतिक्रिया महिलांमधून येत आहेत.
पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे, ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय, त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या ह्यानी बिघडणी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्याय मिळाला.
बदलापूरमध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता, त्याच प्रकरणी जो अक्षय शिंदे हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं, त्याचा एन्काउंटर झालेला आहे. सो ती खूप चांगली बातमी एक आम्हाला मिळालेली आहे आणि
कि ये जो काम हुआ और बहुत पहले होना चाहिए था। कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए और इस घटना की वजह से सबको सीख मिलेगा कि ये कोई भी बलात्कार करने से पहले 100 बार सोचेगा कि इसका अंजाम क्या होगा।
त्यासाठी आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार आणि राज्य सरकारचेही मनापासून आभार.
आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि फडणवीस साहेब यांचा खूप मोठा आभार मानते की अशा नराधमाला.
Bureau report, Star Maharashtra News, Mumbai.